दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळवण तालुका ओबीसी संघर्ष समितीचा भुजबळ साहेब आगे बढो.
मराठा आरक्षणाबाबत मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये मतभेद दिसून येत आहे. राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजामध्ये संभ्रम दिसून येत आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण न देता इतर प्रवर्गातून आरक्षणाची तरतूद शासनाने करावी अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद कळवण तालुका तसेच ओबीसी बचाव संघर्ष समिती कळवण तालुका यांच्या वतीने करण्यात आली आहे. ओबीसी प्रवर्गात सध्या तीनशे त्र्याहत्तर जाती असून मराठा समाजाला देखील ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिले गेल्यास भविष्यात मूळ ओबीसींना सत्कोर भाकरीसाठी रडावे लागेल व भावी पिढी झालेल्या अन्यायाबाबत कधी आपणास माफ करणार नाही. त्यामुळे आपला हक्क अबाधित ठेवण्यासाठी तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाजाने एकत्र येऊन शासनाला निवेदन सादर करावे व घेतलेल्या निर्णयाचा जाहीर निषेध करावा असे प्रतिपादन समता परिषदेचे कळवण तालुका अध्यक्ष शशिकांत बागुल यांनी केले.
आज आपलं आपण इथं जमलेलो आहोत तर आपल्या ओबीसी आरक्षणावर जे अतिक्रमण होत आहे या संदर्भात आलेलो आहोत. अतिक्रमण म्हणायचा उद्देश एवढाच की आपण महाराष्ट्रात आहोत म्हटल्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं मराठा, मराठ्यांना आरक्षण द्या, आमचा विरोध नाही, पण ते देत असताना आमच्या ताटातील तूप तुम्ही घेऊ नये ही आमची इच्छा आहे. कारण आमचं तूप आम-, आमच्या ताटातून तुम्ही घेतायत, आमच्या तीनशे सत्तर जातीतील लोकांनी काय करायचं हे सर्वात महत्व-, महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ज्यावेळेस आपण कुठेही जातो, मोठे अधिकारी असू द्या, कुठलेही अधिकारी असू द्या, तर ते महाराष्ट्रात म्हटल्यानंतर त्यांचेच असतात आणि आपण कुठेतरी कमी पडतो. आज ते म्हणतायत, जरांगे पाटील साहेब म्हणतात की आमच्या विद्यार्थ्याला चाळीस टक्के आणि ओबीसीला नव्वद टक्के, असं काही कुठं राहील मला तर दिसलेलं नाहीये. पण जर असं घडत असेल तर त्यांनी त्यांचं टिकणारं आरक्षण घ्यावं, आमच्या ताटातून घेऊ नये हीच आमची इच्छा असेल, कारण त्यांनाही आरक्षण द्यावं. ज्यावेळेस शिवाजी महाराज होते त्यावेळेस रयतेचं राज्य म्हटलं जायचं, आज कोणतं राज्य म्हणायचं, या राज्याला काय नाव द्यायचं? रयत, रयत जर राज्य खायला निघायला तर काय म्हणायचं आपण? आपण यांच्या राज्यात जर आपण म्हणतोय आपण हा भटके विमुक्त आदिवासी ओबीसी, आपण ज्यावेळेस रयतेचं राज्य होतं त्यावेळेस महाराजांच्या मागे जसं उभं होतो तसंच आज एकनाथ शिंदे मागे सुद्धा तसंच राज्य उभं आहे. पण एकनाथ शिंदेंनी जे पाठीमागच्या दारातून जे आरक्षण दिलेलं आहे हे कुठल्या न्यायाने दिलेलं आहे, हे कोर्टाच्या न्यायाने दिलं का काय दिलं, हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. आणि जे आपण आता म्हणतोय कुणबी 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 पण आपलेच आहेत आणि ते पण मोर्चात सामील होतात, हे कुठं न्याय आहे? आपण कुठेतरी कमी पडतोय असं मला आज हे जनसंख्येवरनं वाटतंय. पण ठीक आहे, आपणही आपला संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या ताटातलं तूप आपल्या ताटातच राहिलं पाहिजे आणि आपल्या मोठ्या बंधूला दुसऱ्या ताटातून त्यांचं स्वतःचं तूप तयार केलं पाहिजे, हीच मी इच्छा व्यक्त करतो.
निवेदनाद्वारे ओबीसी समाजाने नोंदविलेल्या निर्देशाचे पत्र कळवण तहसीलदार तसेच कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना सादर केले. यावेळी कळवण तालुक्यातील ओबीसी प्रवर्गातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश कापडणीस, दक्ष न्यूज, कळवण.